तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकून बोले. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकून बोले.
हो ना. तिला वाट
अरे तुमचा आवाज उठाला ना माग.
का बाई आता आता इतकं म्हणून राहिलो आम्ही तरी आवाजच उठाला ना का? आपल्याच बहिणीला नावाची तर कोणी बी.
घ्याल तुमची लाडकी बहीण दोन तीन शब्द.
<laughs>
उठली ना मग.
लाडकी बहीण नवऱ्याची दैन, लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या मशीन डोक्यात शिरली. आता मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. ही मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. दोन चार जणीची मीटिंग झाली, यायना भाड्यानं रिक्षा केली. तिकडं साईट बंद झाली व भजे खाऊन घराला आली.
मोठ्या धाब्यावर गेली.
साईट बंद झाली व भजे खाऊन घराला आली.
हो.
हिची फाईल गर्दीत हारली, हिची फाईल गर्दीत हारली रे सारी सरकी गावताना भरली.
आता बाई हरली.
लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या मशीन डोक्यात शिरली. आता मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकून बोले. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकून बोले.
हो ना. तिला वाटतं मी कितीकच पैसे आणले.
तिना तीन तिघा मिळून पाचशे दिले हो मला तीन भाऊ झाले.
आता बाई
तिघा मिळून पाचशे दिले हो मला तीन भाऊ झाले. ही लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या मशीन डोक्यात शिरली. मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली.
काय उरीन बाबा ती.
संसार बाटलीचा फारम आला, तिथं अंगुठा देऊ बोला.
बाई तो बदनापूरला गेला.
अरे आम्हाला, अरे तुम्हाला तर आल्याच नाही अजून.
महिन्यात जा.
लाडकी बहीण नवऱ्याची दैन, अहो लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या मशीन डोक्यात शिरली. मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली. ही मशीन डोक्यात शिरली रे सारी सरकी गावताना भरली.
जा आता उद्या लवकर.